हॅलो, नमस्कार, जय भीम सर्वांना. Rupa Jagtap रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण एक अंड्याची रेसिपी बनवतोय, नवीन वेगळं काहीतरी बनवतोय. अं, नाव मी तुम्हाला नंतर सांगते. अं, आज माझे मोठे मेहुणे दिलीप सावंत आले आहेत आमच्याकडे आणि ही त्यांची स्पेशालिटी आहे. आज ते आपल्याला ही रेसिपी बनवून दाखवणार आहेत. हे माझे भाऊजी आहेत दिलीप सावंत, ते माझगाव डॉकमधून रिटायर झाले आहेत आणि गावी शेती करतात. आज ते आपल्याला ही रेसिपी बनवून दाखवतात. बघा, हे फ्राय फ्राय पॅन ठेवलं इकडे आणि त्यामध्ये दोन चमचे तेल टाकले.
मिरची टाकून
थांबा, आपण तेल तापलून झाल्यानंतर त्यामध्ये मिरची टाकलेली आहे, टाकायचा, तो पण चांगला भाजून घ्यायचा आहे. इकडे कांदा थोडासा भाजून झाल्यानंतर त्यामध्ये आपण टमाटर ऍड करायचा आहे आणि सर्व छान भाजून घ्यायचं आहे. एक चमचा हळद टाकायची आहे, एक चमचा धना पावडर टाकायची आहे आणि एक चमचा अद्रक लसूण पेस्ट टाकायची आहे आणि ते छान सर्व भाजून घ्यायचं आहे. आणि आता ते थोडंसं असं छान पसरून घ्यायचं आहे, फोडायचं आणि असंच त्याच्यावरती सोडायचं हलकसं. अंडा जरी पिवळा फुटू द्यायचा नाही, असं अख्खच्या अख्खं अंड्याचं ठेवायचं, हळूच सोडायचं त्यामुळे. आणि वरून थोडंसं अंड्यावरती थोडं थोडं मीठ टाकायचं. किती मिनिटं ठेवायचं आहे?
हा पंधरा मिनिट.
एक पा दहा बारा मिनिटं त्याच्यावरती झाकण ठेवून द्यायचं. असं
पंधरा मिनिट.
बोलला काय ना डील, तो असं चाकू टाकून बघायचं, चाकू क्लीन आला तर आपलं तयार झालं समजायचं. चाकू आपलं क्लीन आलाय म्हणजे हे तयार झालेलं आहे आपलं. आपले हे तयार झाले डिश. आपण आता गॅस बंद करणार आहोत. कोथिंबीर वरून छान टाकायचे.
आता मी हे तुम्हाला कापून दाखवते बघा. कापायचे आहे बघा. ही चौघांसाठी बनलेली आहे. असे असेचे चार भाग करायचे आणि आता ही उलथाण्याने उचलायची. असे उलथाण्याने उचलायचे. हे एक अशी दाखवते आणि आता एक उलटी करून दाखवते. हे असे अख्खी अख्खी अंडी असतात इथे, त्यामुळे या रेसिपीला आकोरी असं नाव देतात देतात आकोरी म्हणतात त्याला. या रेसिपीला आकोरी म्हणतात. अख्खी अख्खी अंडी असतात ना, म्हणून या रेसिपीसाठी आकोरी हे नाव दिलेलं आहे. आणि माझ्या भाऊजींची निर्मिती आहे. मला
माझ्या या आकोरी रेसिपीला सबस्क्राईब आणि लाईक करा. आवडले असल्यास, तुम्हाला आवडले असल्यास.
Andhakori स्पेशल.
धन्यवाद.
ही अंड्याची आकोरी रेसिपी तुम्ही ब्रेड बरोबर किंवा चपाती बरोबर खाऊ शकता. आणि thanks for watching. परत भेटूया एका नवीन रेसिपीचं. तोपर्यंत बाय.